नांदणी कुरुंदवाड दरम्यान श्री सद्गुरू बाळूमामा मंदिराच्या भव्य बांधकामास सुरुवात, पायाभरणी समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न. नांदणी कुरुंदवाड मार्गावर संदीप करमरे यांच्या मालकीच्या जागेत उभारण्यात येणाऱ्या श्री सद्गुरू बाळूमामा मंदिराच्या भव्य बांधकामाचा पायाभरणी समारंभ आज अत्यंत उत्साहात व भक्तिभावाच्या वातावरणात पार पडला. गेल्या चार ते पाच वर्षापासून याच ठिकाणी श्री सद्गुरू बाळूमामा यांच्या मूर्तीचे नियमित पूजन सुरू असून परिसरातील भाविकांची वाढती श्रद्धा आणि भक्ती लक्षात घेता येथे भव्य आणि दिव्य मंदिर उभारण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या पायाभरणी समारंभाचा मान धनगर समाजाचे ज्येष्ठ नेते श्री रामचंद्र डांगे तात्या कुरुंदवाड यांच्या शुभ हस्ते पार पडला. यावेळी समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवर, पदाधिकारी, भाविक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंदिर बांधकामाच्या पहिल्या टप्प्यात गाभारा उभारणीसाठी अंदाजे पस्तीस लाख रुपयापर्यंतचा खर्च अपेक्षित असल्याची माहिती मंदिर बांधकाम समितीने दिली. लोकवर्गणीतून व भाविकांच्या सहकार्याने लवकरात लवकर मंदिर पूर्ण होईल अशी आशा यावेळी व्यक्त करण्यात आली. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित मान्यवरांचा शाल व श्रीफळ देऊन बाळूमामाचे पुजारी संदीप करमरे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. भक्ती, एकोप्याची भावना आणि सामाजिक सलोखा जपत हा पायाभरणी समारंभ स्मरणीय ठरला आणि मंदिर उभारणीसाठी नव्या अध्यायाची सुरुवात झाली.
संत सद्गुरू बाळूमामा की जय हो. आज या ठिकाणी आपण बाळूमामाच्या मंदिर परिसरात उभा राहिलोय. या मंदिराची स्थापना एकोणीस सहा दोन हजार बावीस रोजी झाली होती, पण लोकांचा वाढता प्रतिसाद बघून आणि छोटं मंदिर असल्यामुळं ते मंदिराची उंची वाढावी, मोठं मंदिर व्हावं असं प्रत्येकांचा विश्वास म्हणजे प्रत्येकांची मागणी होती. त्याप्रमाणे परंतु जे पुजारी आहेत ते कौल लावत होते, कौल घेण्याचा प्रयत्न करत होते, पण कौल कधी मिळत नव्हता. चार वर्षे त्याला लागले कौल मिळायला. आणि या अमावस्येच्या अगोदर ज्यावेळी त्यांनी कौल लावून बघितलं त्यावेळी त्यांना सांगितलं की अमावस्येनंतर तुम्ही एक चांगला मुहूर्त बघून मंदिराची सुरुवात करावी असं सा सांगितलं त्यांना. त्याप्रमाणे त्यांनी आमच्याशी कॉन्टॅक्ट केला, भटजीला विचारलं, त्याच्यानंतर मुहूर्त आज काढला आणि ते मुहूर्ताच आज सव्वीस सव्वीस बारा दोन हजार पंचवीस सकाळी सात वाजून पंचवीस मिनिटांनी तो मुहूर्त होता. त्याप्रमाणे या ठिकाणी पाया कोदळीचा मुहूर्त संपन्न झालेला आहे. मोठा प्रतिसाद या ठिकाणी सगळ्यांना मिळाला आणि सगळे लोक खुश झाले. आणि मग मंदिराची माहिती पण सगळ्यांना विचारली, त्यावेळी मंदिराची माहिती पण आम्हाला सांगावी लागली. आणि ती माहिती अशी आहे ती माहिती अशी आहे की मंदिराची लांबी आणि रुंदी, मंदिराची रुंदी पूर्वेकडे तोंड करून मंदिराचं भाग असेल आणि त्याची रुंदी आहे अठरा फूट आणि त्याची लांबी आहे एकवीस फूट. अशा प्रकारे ते समाधीचं स्था स्थान आहे. तिथं एक कट्टा होईल, त्याच्यावरती पादुका आणि त्याच्यानंतर मूर्ती. आता आम्ही ज्या ठिकाणी उभा राहिलो आहे याच्यापेक्षाही सहा फूट उंचीवरती ती मूर्ती असते, म्हणजे जवळजवळ सात आठ दहा फुटापर्यंत मूर्ती उंचीवर बसलेली असेल, एवढी उंची या मंदिराची होणार आहे. आणि ते रस्त्यापासूनचे ते अंतर काढून बघितलेलं आहे, नंतर ते बाकीचे लांबी रुंदी जे काय सगळंच घेतलेलं आहे. आणि हे सगळं डिझाईन जे करून घ्यायला आहे आता आत्ताची मापं जी टाकलेली आहेत ते करेक्ट आहेत. पायाभरणीच्या पाया खोदाईच्या वेळी हीच मापं केली ठेवली जातील, पायाभरणीच्या वेळी पण हीच मापं असतील. परंतु जो प्लॅन तयार होणार आहे तो प्लॅन अशा पद्धतीचाच असेल की तो प्लॅन इचलकरंजीहून करून घेण्यात येणार आहे. आणि त्याचं स्ट्रक्चरल डिझाईन आहे हे सांगलीचं आहे आणि इंटरनल डेकोरेशन आहे ते कोल्हापूरचं आहे. आणि ते आपण या सर्वांच्या मदतीनं आम्ही इथं त्याचं कन्स्ट्रक्शन करून घेणार आहे आणि त्या कन्स्ट्रक्शनचं सुपरवायझर.